नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसासंदर्भात आत्ताची सर्वात मोठी अपडेट. 15, 16, 17 सप्टेंबर दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये भयंकर पाऊस हा होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठी अतिवृष्टी या तारखांच्या दरम्यान आपल्याला राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया 15, 16 आणि 17 सप्टेंबर रोजी सर्वाधिक पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागात व कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी अशा ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, 15, 16, 17 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठा विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 15, 16 आणि 17 सप्टेंबर रोजी आपल्याला झालेला हा पाहायला मिळेल. कोकणात मात्र मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला ढगाळ हवामानासह या 3 दिवसामध्ये झालेला हा पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, 15, 16, 17 सप्टेंबर रोजी आपल्याला हा जो पाऊस होणार आहे यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण आपल्याला काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. त्यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागात देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस, मोठी अतिवृष्टी या भागांमध्ये होईल असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात देखील आपल्याला मोठा पाऊस हा 15, 16, 17 सप्टेंबर रोजी पाहायला मिळेल. तर विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात आपल्याला मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस 15 ते 17 सप्टेंबर या दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर 19 सप्टेंबरपर्यंत राज्यात हे पावसाचे वातावरण आता कायम राहणार आहे. या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.